कोपरगाव शहरातील गजाननगर भागात मंगळवारी सकाळपासूनच गजाननगर परिसरामध्ये पिसाळलेल्या एका कुत्र्याने धुमाकूळ घालत परिसरातील सुमारे 17 जणांना गंभीर स्वरूपाचा चावा घेतला असून यात माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांना देखील कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एका 3 वर्षाच्या मुलीपासून ते ज्येष्ठांपर्यंत समावेश आहे. सदरच्या कुत्र्यामुळे परिसरात दहशत पसरली होती की नागरिकांना अक्षरशः दरवाजे लावून बसावे लागण्याची वेळ आली होती. तसेच सध्या शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर बनत चालला असून या अगोदरही कुत्र्यांचे हल्ले, त्याचप्रमाणे गाई, बैल, वळू या प्रकारच्या मोठ्या जनावरांनी अक्षरशः थैमान घातले असून अनेक नागरिकांना गंभीर स्वरूपाच्या दुखापती झाल्या आहेत. अनेकदा पालिकेत याबाबत निवेदनं, मोर्चा काढून देखील पालिका प्रशासनावर त्याचा फारसा प्रभाव होताना दिसत नाही. मंगळवारी घडलेल्या घटनेमुळे एका पिसाळलेल्या कुत्र्याने 17 जणांना चावा घेतल्याने नगरपालिका विरोधात मोठा असंतोष पसरला आहे. कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना ग्रामीण रुग्णालय येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात जाण्यास सांगितले. त्यानंतर या घटनेबाबत माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, विनोद राक्षे, रवींद्र पाठक यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांना याबाबत माहिती देताच त्यांनी तात्काळ अहिल्यानगर शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून या सर्व जखमींना तात्काळ लस उपलब्ध करून देण्यास सांगत कोपरगाव येथून अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात जाण्यासाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून दिल्याने सर्व पीडितांनी कोल्हे कुटुंबियांचे आभार मानले आहे. यावेळी सर्व पीडित त्यांचे कुटुंबीय रुग्णवाहिकेतून अहिल्यानगर शासकीय रुग्णालयात रवाना झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, रवींद्र पाठक, विनोद राक्षे, माजी नगरसेविका विद्या सोनवणे आदी उपस्थित होते. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून यासारख्या घटना पुन्हा घडू नये यासाठी पालिकेने या मोकाट कुत्र्यांचा, जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्यासह नागरिकांनी केली आहे.
संध्याकाळपासून आमच्या गजानन नगर भागामध्ये एक मोकाट कुत्रं अनेक जणांना त्याचा चावा घेतला आणि जवळजवळ 17 लोकांना ते कुत्रं चावलं. चावल्यानंतर अनेक लहान लहान मुलं पण त्यामध्ये होती आणि हे सर्व मुलं एकदम 8 वर्षाचे, 9 वर्षाचे, ते पिसाळलेलं कुत्रं होतं. मलासुद्धा ते चावलं. पण हे काल संध्याकाळपर्यंत सगळेजण बघत होते, पण 1:30 वाजता दुपारी एका घराजवळ जाऊन तो ते मृत पावलं, म्हणजे मरण पावलं. आणि काल सगळ्याच जणांनी सरकारी दवाखान्यामध्ये येऊन येऊन एक एक इंजेक्शन घेतलं. पण डॉक्टर फुलसुंदर सरांनी सांगितलं की बुवा जे पिसाळलेलं कुत्रं असेल तर नगरला जाऊन मी सर्वांची व्यवस्था करतो का इथून केस पेपर द्यायची, कारण इथं जर खाजगी रुग्णालयात गेलं असतं तर 8,000 रुपये त्या इंजेक्शनची किंमत आहे. आणि जर आमच्या इकडचे सर्व गोरगरीब लोक आहे त्या लोकांना ते परवडण्यासारखं नाही. फुलसुंदर सरांनी सहकार्य केलं आणि विशेष म्हणजे आमचे सर्वांचे नेते आदरणीय बिपिनदादांना जेव्हा मी कानावर घातलं की बा असं असं झालेलं आहे, त्यांनी नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर घुगे साहेबांना फोन करून सांगितलं की बुवा आमचे 17 एक लोक आहे, त्यांना कुत्र्यांनी दंश केलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही या, मी सर्व व्यवस्था करून ठेवतो. तसेच आमच्या भागातल्या ज्या देसाईताई आहे त्यांनी काल रात्री सर्वांच्या घरोघर जाऊन सांगितलं का उद्या नगरला आपल्याला जायचं आहे. बिपिनदादांनी ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था केली. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोले तसेच संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोले यांनी ताबडतोब ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून इथे ॲम्ब्युलन्सही पाठवली आणि सर्वजण 17 लोक आता नगरला आम्ही इथं पाठवत आहे. त्यामध्ये सहकार्य जे केलं आरण साहेब असतील, आमच्या नगरपालिकेचे कर्मचारी आणि विशेषतः फुलसुंदर सर, बिपिनदादा कोले आणि विवेक भैया कोले यांचे मी आभार मानतो.
वारंवार शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा असो की इतर मोकाट जनावरांचा या अशा प्रकारच्या घटना घडतात, तर पालिका
हा पालिकेला तर आम्ही आता इथून जाणारच आहोत का CO साहेबसुद्धा इथं आलेले आहेत. ते दवाखान्यात दुसऱ्या कामाच्या निमित्ताने आले, त्यांनाही मी फोनवरून सांगितलं का जनावरांची संख्या इतकी झालेली आहे का प्रत्येक रोडवर गेल्यानंतर लहान लहान मुलांनाही ते मारतात, हे करतात आणि कुत्र्यांची संख्या खूप झालेली, याचा बंदोबस्त त्वरित करावा, नाहीतर याचा परिणाम हा शहरात निश्चितपणे वेगळा होईल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.